आज श्रीच्या बड्डेचं फोटोशूट करायचंय, त्याच्यामुळे आमचं चाललेली आहे तयारी, आहे ना श्री? चला आता मी सगळे तयार होतो. श्री तर झालाय बाबा मस्त तयार आणि आम्ही पण होतोय. इथं बघा सई सिजू पण मस्त तयार झालेले. बघू छान तयार झाली सयू, बघू बहुत क्यूट. सगळे तयार झाले आणि रानात गेले. चला आता मी पण जात आहे. तर इथं चालले सगळ्यांचे फोटो काढायची तयारी. श्री तर काय मस्तपैकी खुशीतच आहे. तर चला आता काय होते पाहूयात, कसे काढतात फोटो ते.
श्री तिकडं
इकडं इकडं.
अहो पुरींचे काढू द्या.
तू इकडं हो ना यार, मराठी कळतच नाही तुम्हाला. पोरींचे तर काढायचे असेल ना. इकडे
पुढं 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 जवळ.
मॅडम इकडं.
परत बारीक त्यांची मकरायला पण सारिका झाली.
इकडे बघा.
श्री
त्याला असं थोडं ओके.
इकडे बघ श्री.
श्री
इकडे बघ काकी.
एकदा
देखा
का श्री
इकडे बघा आता एकदा, इकडे इकडे समोर समोर.
श्री
ताई मान थोडी सरळ करा मान.
मी श्री पुढे गेले की श्री रडते, त्याच्यामुळे त्यांचे चालले तिकडे फोटो काढायचे. आणि रोज मस्त धिंगा मस्ती करतो ना, आज चांगलं रडायचं चाललंय. त्यांचे फोटो काढूस तोपर्यंत मी काढते आपली छानशी एक रील काढून घेत आहे इन्स्टावर वगैरे टाकण्यासाठी. तर चला फोटो काढता काढता तयार पण झालेली खूप दिवसातून साडी वगैरे वेअर केलेली. श्री रोज मस्त खेळतो, पण आज काय झाले माहीत नाही त्याला. तो नुसता ते फोटोग्राफरवाल्याला का कुणाला पाहून नुसता रडतोय तो. आणि घरातले सगळे त्याला हसवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याला वेगळं ते चमकते म्हणून भीती वाटते का काय होते माहीत नाही. आणि त्याचा बड्डे आहे ना, त्याच्यामुळे त्याचे फोटोशूट चालले होते. तो एवढा परेशान केला त्यांनी, चांगले फोटोज काढून ठेवले नाही. आणि मला पाहिलं तर बिलकुलच उभं राहत नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडं लपून बसलेले साईडला.
अजून कसं घ्यायचं आता? चल. तुमच्याबरोबर काढलाय, सर्वात तुझ्याबरोबर काढलाय का? ह्याच्यापाशी ह्यांचा काढला 5 जणांचे. हा, सगळ्यांचे. काढायच्या बरोबर. चल. अरे पेरू नंतर खा. हा चल. ओ इथं बस. हा बस बस.
मी तर लांबूनच आहे, ह्यांचंच चाललंय.
कपडे चेंज करायचे का?
करा करा हा.
काश्मीरचा बाबा.
ए बाळा, साईडला घे बरं.
देवान बाजू वरची वरची वर काढ हा.
हा हा.
वरची वर काढ.
थांब, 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 थांब. ए, थांब, थांब. ए, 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 उभारती काय?
थांबा, थांबा, थांबा.
थांबा थांबा, नीट निघा ना, नीट निघा ना, थांबा. ए बाजूला.
आता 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 थोडं पुढं सारखा, पलीकडे सारखा थोडं.
हा, आता ना. हा, बस. हा, हे बघ, हे बघ. नाही बघा.
एकदा अजून. लय वर नका फेकू.
हा, मध्ये का?
स्लो मध्ये करा, स्लो मध्ये.
मी दिसले त्याला.
हा, नाही नाही, मी त्याच्याकडेच बघत काय नाही.
तुम्ही लय वर फेकतात त्याला.
लय फेकतोय.
थोडं वर फेका थोडं, मग ते फोटोत येत नाही ना एवढं वर फेकल्यावर. <laughs> नाक पुसताना बी काढा.
थोडं.
नाही ना? दोरी बांधायची कमराला.
ए घे याला. ए तू घे त्याला.
रे दर सोने काढ तुमचे.
चल बाय, आपला फोटो काढायचा. हा हा, घ्यायचं घ्यायचं काढ.
ओ पिल्लू पिल्लू. दे बाबू, नंतर देतो ना.
हा फोटो काढू तुला काय? ए ते खिशात ठेव.
फोटो काढल्या एक मारीन आणि चार मोजीन.
फोटो काढला. स्माइल कर.
थांब थांब, स्माइल कर. गुड, शाबास.
हा मग मग ओके.
तुला खवा आणायचा आहे ना? खवा ना.
हा, खाऊ आणायचा ना.
त्याला थोडं.
इकडे बघ श्री.
श्री.
इकडे बघ साक्षी.
हा, हस ना.
का श्री.
चालू का दगड?
इकडे बघा आता एकदा, इकडे इकडे समोर समोर.
श्री.
ताई, मान थोडी सरळ करा मान. इकडे इकडे इकडे. हा हा
तू इकडून घे ना त्याला, सने त्याला इकडून घे ना तू.
हा
त्या आता हा, गुड, शाबास.
देवा
हा, चला
वा.
जवळ या.
जवळ या थोडं. हा,
थांब ना.
तिकडे बघ, तिकडे बघ, स्माइल कर.
ओके, बघा इकडं. ए बाळा, हो हो, काय करतात?
ए
ओ चेहरा चांगला कर.
त्याची मान सरळ करा त्या बाळाची.
मान इकडे इकडे कर.
थांब थांब, देतो नाही तर ना तिकडे बाथरूम उघड करून ठेवतो.
नको नो, स्माइल कर.
बाथरूम करू का उघड?
फोटो काढ.
करू का उघड? करू बाथरूम?
कसं हस हस स्माइल कर.
हा मग.
मान मान त्याची.
मेकअप हाँ
ती यांच्या चेहऱ्यावर
दिखाओ क्या फ्लावर के फोटो बनाए हो आप?
40.
मस्त.
चार जण ते फुलं बघायला, चार जण नाही सापायला. बाबा धरा तुम्हाला एक फोटो.
असा जस काय माझ्याकडे रुमाल देते.
सांग. साईडला पण बघा इकडे तिकडे.
<laughs>
तुम्ही जरा वेग वाढा ना माझ्या रपाय.
स्लो पण चांगला. हॅलो.
बघा इकडे.
हा, डोळे नका दाखव.
थांब रे.
श्री, ऐ, ऐ डबी.
तिकडे बघ.
धर, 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 धर मोबाईल.
तिकडे बघ.
त्याला दिसत नाही तुम्ही.
ठेव, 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 मोबाईल, मोबाईल, मोबाईल.
हो, लय एलसी थोडा वर धरा.
हा.
श्री, ए श्री.
हा.